Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 8 स्टँडर्डचा Congruence of triangle हा खूप इंटरेस्टिंग लेसन आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर स्टुडंट, आपली आता नेक्स्ट फोर्थ नंबरची टेस्टकडे आपण आलेलो आहोत की ज्या टेस्टचं नाव आहे AAS, किंवा ह्या टेस्टला आपण असं पण लिहू शकतो किंवा SAA taste या पद्धतीने पण लिहू शकतो. तर काय आहे AAS test means angle angle side. What is angle angle side test? याचा इनिशियल इथे घेतलेला आहे, किंवा side angle angle test. So काय आहे ही अँगल अँगल साईड टेस्ट? मग मराठीमध्ये काय म्हणणार? को को बा, को को बा कसोटी, किंवा याला काय म्हणणार? बा को को कसोटी. बाजू कोन बाजू कसोटी. काय आहे हे समजून घेऊया. नेहमीप्रमाणे काय करायचंय, दोन ट्रायंगल्स तुम्ही अशा पद्धतीने इथे ड्रॉ करणार आहात. त्याला नाव द्या LMN आणि याला नाव द्या ABC. मग आता आपल्याला काय करायचं आहे, AAS taste. हे दोघंही ट्रायंगल AAS टेस्टने म्हणजे को को बा किंवा बा को को कसोटीने एकरूप आहे हे दाखवण्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, या हा आणि हा एक अँगल घेऊया. समजा हा अँगल मी क्रॉसने दाखवला आणि हा अँगल पण मी क्रॉसने दाखवला. हा एक अँगल घेतला, अजून एक अँगल घ्यावा लागणार आहे. समजा हा अँगल मी असा दाखवला, हा दुसरा अँगल झाले, दोन अँगल पण झाले. आणि तिसरी काय दाखवली, साईड, की ज्याच्यात इन्क्लूड नको. ह्या दोघांमध्ये इन्क्लूड असलेली आपण ऑलरेडी बघितली, कोणती? ASA. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात ह्या दोन्ही टेस्टमध्ये, AAS आणि ASA टेस्टमध्ये. तर दोघांमध्ये फरक काय माहिती तुम्हाला? तर AA टेस्टमध्ये, AAS जी टेस्ट आहे त्याच्यामध्ये हा अँगल हा अँगल एकरूप आहे, हा आणि हा, पण जी साईड आहे ती काय आहे, ॲडजसंट आहे. साईड काय आहे, ॲडजसंट म्हणजे साईडची आहे, त्या दोघांमध्ये नाही. पण ASA टेस्टमध्ये काय आहे बाळांनो, तुमच्या याच्यामध्ये हा अँगल हा अँगल एकरूप आहे, त्याच्यानंतर साईड त्यांच्या मध्यभागी आहे, इन्क्लुडेड त्या दोघांमध्ये इम्बिडेड असणारी साईड आहे, आणि हा अँगल आणि हा अँगल, हा फरक आहे, समजून घ्यायचा आहे. AAS मध्ये साईड जी साईड आहे ती काय आहे, बाजूलाच आहे, आणि ASA मध्ये काय आहे, साईड काय आहे, मध्यभागी आहे. इथे शेवटी पोझिशन आहे, इथे मध्यभागी पोझिशन आहे. हा दोघांमधला बिग डिफरन्स तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. सो आपण दोन अँगल घेतलेले आहे अशा पद्धतीने, आणि ही साईड आणि ही साईड काय आहे, एकमेकांशी कॉन्ग्रंट आहे. यालाच म्हणणार आहे तुम्ही AAS taste, म्हणजे angle angle side, angle angle side test. किंवा हेच आपण उलट जर गेलं तर साईड Side angle angle side angle angle test. Okay, मग मराठीमध्ये काय म्हणणार तुम्ही? ज्या त्रिकोणामध्ये दोन कोन आणि एक बाजू ह्या दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत दोन कोणांशी आणि एका बाजूशी एकरूप असेल तर ते दोनही कोन कुठल्या कसोटीनुसार एकरूप असतात? बा को को कसोटी किंवा को को बा कसोटीनुसार एकरूप असतात. तेच अजून काही विद्यार्थी असं पण लिहू शकतात की ज्या त्रिकोणामध्ये दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसणारी बाजू, असं पण तुम्ही म्हणू शकता शब्द, त्यांच्यात समाविष्ट नसणारी बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसणाऱ्या बाजूशी एकरूप असेल तर ते दोन्ही त्रिकोण AAS टेस्टनुसार काय असतात? एकरूप असतात. सो अशा पद्धतीने आपण दाखवूया पटकन. In triangle LMN and in triangle ABC. तीन आपल्याला कंपोनंट्स दाखवायचे असतात कॉन्ग्रंटसाठी. पहिले अँगल घेऊया. हा अँगल मध्यभागी आला पाहिजे म्हणजे आपण इकडनं सुरुवात करूया. Angle LMN congruent angle BAC हा झाला. ठीक आहे, आता हा दुसरा अँगल घेऊया, इकडनं सुरुवात करूया. Angle LNM congruent angle कुठला? हा सी मध्यभागी आला पाहिजे म्हणजे कुठला येईल? ACB, angle ACB. So अशा पद्धतीने AA झालं. आता पुढे काय? S. Side कोणती घ्यायची मग? Side LM congruent side कुठली येईल तुमची? AB. काही विद्यार्थी असं पण लिहू शकतात किंवा असं पण लिहू शकतात. फक्त SAA मध्ये काय येणार आहे? ही बाजू वरती येणार आहे आणि हे बाकीचे दोन्ही अँगल काय येणार आहे? खाली येणार आहे. मग आता हे दोघंही ट्रायंगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे. Therefore triangle LMN congruent to triangle what? ABC. By which test? By AAS test. कुठल्या टेस्टनुसार एकरूपता आहे? AAS test. चला आता त्याची तुम्ही AA test काय आहे इंग्लिशमध्ये ती फटाफट लिहून घ्या. मराठीमध्ये तर समजलं असेल की एका त्रिकोणाचे दोन कोन आणि त्याच्यात समाविष्ट नसणारी बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्याच्यात समाविष्ट नसणाऱ्या बाजूशी एकरूप असेल तर त्या कसोटीला आपण को को बा कसोटी असं म्हणतो. आता तुम्ही इंग्लिशमध्ये डेफिनेशन लिहून घ्या माझ्यासोबत. तर student, this is the definition or this is the statement of AAS test or SAA test. Simple आहे. If two angles and the adjacent side, adjacent side आपण काय म्हणू शकतो? Not included in two angles असं पण म्हणू शकतो. If two angles and the adjacent side of one triangle is congruent to other, to the corresponding, हा शब्द टाका, to the corresponding two angles and the adjacent side. Adjacent साईडला तुम्ही असं पण लिहा म्हणजे पेपर तपासणाऱ्याला एकदम कन्फर्म होईल की not included म्हणजे तुम्हाला मी फरक सांगितला आहे की याच्यामध्ये समाविष्ट नसणारी बाजू. Okay, not included in two angles of other triangle, then that two triangles are congruent with which test? AAS test. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज आपण फोर्थ नंबरची टेस्ट पण क्लिअर केली आहे. So student, let's see the last test of this congruence of triangle. So student, last test आहे आपली ट्रायंगलची हायपोटेनस साइड टेस्ट, कर्णभुजा कसोटी, की जी एक स्पेसिफिक प्रकारचा ट्रायंगल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, for the right angle triangle. Right angle आपल्या बाकीच्या ज्या कसोटी आहे सगळ्या ट्रायंगलसाठी आहे, पण ही कसोटी फक्त आणि फक्त राईट अँगल म्हणजे काटकोन त्रिकोणासाठी ही कसोटी आहे, त्याला म्हणतात कर्णभुजा कसोटी और हायपोटेनस साइड टेस्ट. मग आपण काय करूया, दोन राईट अँगल ट्रायंगल अशा पद्धतीने ड्रॉ करूया. Okay, ABC and PQR. Right angle ट्रायंगलमध्ये हा काय आहे तुमचा राईट अँगल, हा काय आहे तुमचा राईट अँगल. मग याला कर्णभुजा कसोटी कसं म्हणणार? आता हे दोघं तर एक कंपोनंट तर दोघांचा दिसतोय तुम्हाला. हा काय आहे हायपोटेनस, 90 अंशासमोरची बाजू काय असते कर्ण. इथे पण 90 अंशासमोरची बाजू काय आहे तुमची कर्ण, ती आपण याने दाखवली दोघांची. आणि ही भुजा खालची जी पायाजवळची कर्ण भुजा ही आपण याने दाखवली. मग ह्या त्रिकोण ABC ची कर्ण, एका ह्या त्रिकोणाचा कर्ण हा दुसऱ्या त्रिकोणाचा कर्ण, ह्या त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचा कर्ण आणि दुसऱ्या बाजूशी एकरूप असेल तर त्या कसोटीला आपण कर्णभुजा कसोटी म्हणत असतो किंवा हायपोटेनस साईड टेस्ट म्हणत असतो. इंग्लिशमध्ये कसं म्हणणार, when hypotenuse and one side of right angle triangle is congruent with the corresponding hypotenuse and one side of other triangle, then these two triangles are congruent with which test? That is hypotenuse side test. आता ही टेस्ट काय आहे, चला कशी एक्सप्लेन करायची. तुम्हाला जर टेस्ट प्रूफ करा किंवा टेस्ट काय आहे ती एक्सप्लेन करा तर अशा पद्धतीने तुम्ही दोन ट्रायंगल काढा, त्याच्यामध्ये ही आणि ही साईड सारखी दाखवा, ही आणि ही साईड सारखी दाखवा, आणि त्याच्यानंतर कसं तुम्हाला सारखं दाखवायचं ते माहितीच आहे. ठीक आहे. So in triangle ABC and in triangle PQR. आता पहिलं कंपोनंट तर सगळ्यांना माहिती आहे, angle B congruent to angle Q, angle ABC congruent to angle PQR. किती आहे दोघं पण 90 डिग्री. ओके, राईट अँगल. असं पण तुम्ही इथे इन्क्लूड करू शकतात, कारण दोघं काय आहे 90 अंशाचे, किंवा हे लिहिलं नाही तरी चालणार आहे, पण तरी आपण 3 कंपोनंट्स लिहिणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर हायपोटेनस इथे लिहिताना साईड नाही लिहायचं, त्याला कर्ण विशिष्ट नाव आहे गणितामध्ये, त्याला कर्ण आहे तो गणितामधला, त्रिकोणातली सगळ्यात मोठी बाजू आहे 90 अंशाच्या समोरील. जसं महाभारतात कर्ण होतं तसं याला कर्ण नाव आहे, म्हणून त्याला साईड आपण म्हणू शकत नाही. सो हायपोटेनस कुठला, AC congruent to हायपोटेनस, शॉर्टकट लिहिलं तरी चालेल, हायपो, ओके, PR. हां, ही झाली अँगल, अँगल झाला, आपण काय केलं? हायपोटेनस, कर्ण घेतला. आता ही भुजा घेऊया खालची, ठीक आहे, साईड, साईड. आता याला साईड म्हणायचे कारण ही नॉर्मल साईड आहे. हां, याला साईड का म्हणू शकत नाही? Because it is a hypotenuse, सगळ्यात मोठी बाजू आहे, 90 अंशासमोरची बाजू आहे. So side BC congruent side QR. हां, ह्या कसोटीनुसार, कोणत्या कसोटीनुसार हे दोघंही ट्रायंगल एकरूप आहे? So triangle ABC congruent triangle PQR by which test? By hypotenuse, shortcut लिहिते, साईड टेस्ट. कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण काय आहे तुमचे? एकरूप आहे. ठीक आहे. सो मराठीमध्ये जर तुम्हाला विचारलं तर काय लिहिणार तुम्ही डेफिनेशन? काटकोन, जेव्हा एका काटकोन त्रिकोणात त्याचा कर्ण आणि बाजू ही दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि बाजू यांच्याशी एकरूप असेल तर ते दोनही त्रिकोण कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप असतात. इंग्लिशमध्ये कसं लिहिणार तुम्ही? In a right angle triangle, if hypotenuse and one side of an triangle is congruent to the hypotenuse and other side of an other triangle, then these two triangles are congruent with a hypotenuse side test. So याची डेफिनेशन किंवा याचं जे स्टेटमेंट आहे ते फटाफट माझ्यासोबत लिहून घ्या आणि आज आपल्या ह्या पाचही टेस्ट इथे कंप्लीट झालेल्या आहेत. And student, this is finally the statement of hypotenuse side test, that is, if one side and the hypotenuse of one triangle is congruent with corresponding one side and hypotenuse of other triangle, then these two right angle triangle are congruent with which test? Hypotenuse side test. कर्णभुजा कसोटीनुसार तुम्हाला हा त्रिकोण आला तर ओळखणार कसं? फक्त 90 अंशाचं बघून घ्यायचं की तुम्हाला समजून जाईल की ही टेस्ट कोणती आहे तुमची, हायपोटेनस साईड टेस्ट आहे. सो अशा पद्धतीने आज आपण इथे पाचही टेस्ट इथे छानपैकी क्लिअर केलेलं आहे. चला फटाफट शॉर्टमध्ये समजावून सांगता ह्या पाचही टेस्ट का आहे, कारण की ह्या जर तुम्हाला एकदाच मी समजावून सांगितलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की अरे दिलेला ट्रायंगल कुठल्या कसोटीनुसार एकरूप आहे. चला फटाफट शॉर्टमध्ये समजून घेऊया ह्या पाचही टेस्ट काय आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीने आज आपण इथे सगळ्या टेस्ट क्लिअर केल्या. पहिली जी टेस्ट होती आपली SSS taste, म्हणजे साईड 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 टेस्ट, की ज्या दोन त्रिकोणांमध्ये, ज्या त्रिकोणामध्ये तीनही बाजू, दोन्ही त्रिकोणाच्या तीनही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीनही बाजूंशी एकरूप असेल तर ती तुमची SSS test असेल. If three sides of one triangle is congruent to three corresponding sides of other triangle, then that test is called as a SSS test. Okay, त्यानंतर बघितली आपण SAS test, okay, means side angle side test. मग आपण इथे दोन ट्रायंगल घेतले होते अशा पद्धतीने. साईड म्हणजे बघा ही साईड, ही साईड, याच्यात असलेला अँगल, याच्यात असलेला अँगल, ही साईड, ही साईड. मग कसं म्हणणार, जेव्हा ज्या दोन त्रिकोणामध्ये दोन बाजू आणि त्याच्यात समाविष्ट असणारा कोन हा दुसरा त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यांच्यात समाविष्ट असणाऱ्या कोनाशी एकरूप असेल तर तो त्रिकोण कोणता असतो? SAS टेस्टनुसार एकरूप असतो. इंग्लिशमध्ये कसं? That is if two sides and included angle in it is congruent to the corresponding two sides and angle included in it, then that test is called as a SAS test. त्यानंतर आपण तिसरी बघितली याच्या विरुद्ध AAS किंवा SAA test, की ज्याच्यामध्ये आपण काय घेतलं होतं? दोन अँगल घेतले होते, this angle and this angle, this angle and this angle, this side and this side. Okay, if two angles and one side of one triangle is congruent with the two angles and the one side of another triangle, then that two triangles are congruent with the AAS test. जेव्हा दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसणारी बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट नसणाऱ्या बाजूशी एकरूप असेल तर तेव्हा आपल्याला त्याला AAS किंवा SAA test आपण म्हटली. ठीक आहे, सो ही थर्ड टेस्ट होती तुमची. आणि त्याच्यानंतर आपण बघितली आहे तुमची ASA test, ASA. याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे दोन ट्रायंगल काढून घेतले आणि त्याच्यामध्ये हा अँगल, हा अँगल, त्याच्यामध्ये समाविष्ट असणारी ही बाजू, ही बाजू आणि त्याच्यानंतर हा अँगल आणि हा अँगल याच्या कम्प्लिटली अपोजिट. बघा याच्यामध्ये काय होतं, ह्या दोन बाजू साईडला होत्या, हे दोन कोन साईडला आणि त्यांची हे दो कोन होते, साईड मात्र बाजूला होती, पण याच्यामध्ये साईड काय आहे, मध्यभागी आहे. मग ASA test means in a triangle in which two angles and included side of one triangle is congruent with the corresponding two angles and the included side in it, then this test is called as a ASA test. छानपैकी हे तुम्ही शॉर्टकटमध्ये समरी लक्षात ठेवायचं. आणि शेवटची शिकलो आपण हायपोटेनस साईड टेस्ट म्हणजे कर्णभुजा कसोटी. ही तर सोपी आहे. काटकोन त्रिकोण काढायचे आहे दोन, की ज्या काटकोन त्रिकोणामध्ये हायपोटनस आणि साईड, एका काटकोन त्रिकोणाचा एक हायपोटनस आणि एक साईड ही दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा एक हायपोटनस आणि एक साईड यांच्याशी एकरूप असेल तर ती कोणती कसोटी असते? हायपोटनस साईड टेस्ट किंवा कर्णभुजा कसोटी. When hypotenuse and the side of one right angle triangle is congruent with the hypotenuse and one side of other right angle triangle, then these two triangles are congruent with a hypotenuse side test. ठीक आहे, आता मी तुम्हाला छानपैकी 2-3 उदाहरणं देते, तर ते कोणत्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे ते मला लिहा कमेंट बॉक्समध्ये. दोन उदाहरणं देते तुम्हाला. हा एक ट्रायंगल मी इथे काढला.
ओके, असे टू ट्रायंगल्स काढले, याला नाव दिलं ABC, याला नाव दिलं PQR. ठीक आहे, this side, this side, this side, this side, this angle, this angle. These two triangles are congruent with which test? Write down in the comment box. Okay, and one more very simple example for you. If you understand the test, तुम्हाला ह्या पाचही कसोट्या समजल्या असेल तर तुम्ही नक्की याचा आन्सर हे मला लिहिणार आहात. ठीक आहे, सांगा हे दुसरे जे ट्रायंगल्स आहेत ते कोणत्या टेस्टनुसार एकरूप आहे, की जी टेस्ट खूप सिंपल आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओजमध्ये तुमच्या पाचही टेस्ट की ज्या खूप इम्पॉर्टंट आहे त्या छानपैकी क्लिअर केलेल्या आहे, त्याची समरी पण तुम्हाला छानपैकी सांगितली आहे. I think तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. एवढे कष्ट तुमच्या कष्टाने तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सो एक लाईक फ्री ऑफ कॉस्ट आहे, लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओची वारंवार रिव्हिजन करा, परत परत बघा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त मार्क मिळवण्यासाठी नाही, तुमच्या कन्सेप्ट आहे त्या बेसिक छानपैकी क्लिअर करा DS digital स्कूलसोबत. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.